पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर येथे दारूबंदी कायम ठेवण्यासाठी आणि नव्याने सुरू झालेल्या दारू विक्रीच्या दुकानांविरोधात स्थानिक नागरिकांनी जोरदार आंदोलन छेडले आहे. या आंदोलनात सर्वपक्षीय नेत्यांनी सहभाग घेतला असून खारघरला नो लिकर झोन म्हणून कायम ठेवण्याची मागणी लावून धरली आहे. याच पार्श्वभूमीवर पनवेल महानगरपालिकेने नव्याने सुरू झालेल्या वाईन शॉपवर कारवाई करत त्यांच्या अनधिकृत बांधकामांवर हातोडा चालवला आहे. दोन हजार सोळामध्ये खारघर पनवेल महानगरपालिकेत समाविष्ट झाल्यापासून दारूबंदीच्या मागणीसाठी सातत्याने आंदोलने होत आहेत. दोन हजार बावीसमध्ये पालिकेने खारघरला दारूबंदी क्षेत्र घोषित केले होते, परंतु उत्पादन शुल्क विभागाने याला कायदेशीर आधार नसल्याचे सांगितले. आता नागरिक आणि नेते पुन्हा एकदा कायदेशीर आणि सामाजिक मार्गाने हा लढा पुढे नेत आहेत. खारघरच्या या आंदोलनाने प्रशासनाला जाग आली असली तरी दारूबंदीचा कायमस्वरूपी तोडगा निघण्यासाठी सरकार आणि नागरिक यांच्यातील समन्वय आणि कठोर कायदेशीर पावले आवश्यक आहेत. तोपर्यंत खारघरच्या रहिवाशांचा नो लिकर झोन साठीचा लढा सुरूच राहणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, खारघर, पनवेल.